जालन्याचे पहिले बॉडी बिल्डर आयुब खान यांच्या कारकिर्दीला उद्या पूर्ण होणार 40 वर्ष. बॉडी बिल्डिंगमध्ये 40 वर्ष काम केल्याने आयुब खान यांचा करण्यात आला सत्कार. जालन्याचे पहिले बॉडी बिल्डर आयुब खान यांच्या कारकिर्दीला उद्या 40 वर्ष पूर्ण होणे आहे. बॉडी बिल्डिंगमध्ये 40 वर्ष काम केल्याने आयुब खान यांचा सत्कार करण्यात आलाय. 40 वर्षापूर्वी आयुब खान यांनी बॉडी बिल्डिंगला सुरुवात केली. त्यांच्याकडे पाहून, त्यांचा आदर्श घेऊन जालना शहरातील अनेक युवकांनी बॉडी बिल्डिंगमध्ये आपले करिअर सुरू केलं. यामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी न जाता शरीर आणि स्वास्थ्य याकडे लक्ष द्यायला लागली. त्यामुळे आयुब खान यांनी बॉडी बिल्डिंगमध्ये 40 वर्ष काम केल्याने त्यांचा आज जालन्यातील नागरिकांनी सन्मान केला. यावेळी अब्दुल रफिक, शेख शमसुद्दीन भाई, किशन सेठ, किशनजी सेठ, शेख इर्शाद, सेवादलचे फेरोज बागवान, चंद्रकांत रत्नपारखे या आदींची उपस्थिती होती.
आज जालना शहरातील जे सर्वात प्रथम जे बॉडी बिल्डर आहे आमचे आदरणीय शेख अय्यूबभाई, उद्या जालना शहरात बॉडी बिल्डिंग, शरीरसौष्ठव हा जो युवकांना जो छंद लागला तो खरं म्हणजे अय्यूब सरांमुळे लागला. आणि उद्या या त्यांचे जी कारकिर्दगी आहे त्याला 40 वर्ष पूर्ण होणार. आणि आज मी सरांना विचारला, सराचं आज वय 56 वर्ष आहे, पण त्यांचा जो फिटनेस आहे आणि त्यांनी जो या क्षेत्रामध्ये जे कार्य केलेलं आहे त्यामुळे युवकांना या क्षेत्रामध्ये अतिशय छंद लागला. युवक जे आहेत त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन ते मद्यपान वगैरे न करता, नशापाणी न करता या क्षेत्राकडे वळले. आज आमच्यासोबत आमचे जालना शहरातील काँग्रेसचे विविध नेते चंद्रकांत रत्नपारखे साहेब, जिल्हा अल्पसंख्याक सेलचे शेख अब्दुल रफिक सर, ज्येष्ठ काँग्रेस नेते किशन जेटेजी, इर्शाद भाई आणि काँग्रेस सेवलचे इर्शाद भाई, तसेच काँग्रेस कामगार आघाडीचे शमशुद्दीन सोबत या सत्कार कार्यक्रमात उपस्थित आहे. तर आज आम्ही सर्व जालना शहरातील जे राजनीतिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यातर्फे आम्ही सरांचा स्वागत करून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांच्या भविष्यातील जे कारकिर्दी आहे त्यासाठी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहे की येणाऱ्या काळात सरांनी असंच कार्य करत राहावे, ज्यामुळे युवकांना प्रेरणा भेटेल आणि युवक हा नशेपाणी वगैरे व्यसन न करता बॉडी बिल्डिंग सारख्या चांगल्या क्षेत्रामध्ये रस घेऊन आपली शरीर सौष्ठव, आपली बॉडी बिल्डिंग, आपल्या फिटनेससाठी कार्य कार्य करेल. जय भारत, जय महाराष्ट्र.